ती सहजच गालांवर खळ्या पाडत निघून जाते. ती सहजच गालांवर खळ्या पाडत निघून जाते आणि इथे मात्र आपण कविता रचत बसतो. तर ह्यावेळी चंद्र ना एका गैरसमजात फसलेला आहे. तो गैरसमज त्याला माहिती आहे की तो गैरसमज आहे, पण तरी म्हणतो की तो गैरसमज सुद्धा गोड असतो. तो बरं असं का म्हणतो जाणून घेऊयात त्याच्या भाषेत. मैत्रीत, ओळखीतून मैत्रीत, मैत्रीतून प्रेमात आणि प्रेमातून प्रेमातून वेडेपणात, ओळखीतून मैत्रीत, प्रे मैत्रीतून प्रेमात आणि प्रेमातून वेडेपणात, क्षणात जवळ क्षणात दूर, सतत रंगीत स्वप्नात. अशाच रंगीत स्वप्नात रंगणारा तो चंद्र म्हणतो की गैरसमज किती गोड असतो. आपल्याला वाटतं आपण तिच्या मनात असतो. हसणं तिचं जरा जास्तच गोड लागतं, हसणं तिचं जरा जास्तच गोड लागतं, सहज बोलली तरी किती खास वाटतं. कोणी म्हणतं की भास असेल, तर कोणी म्हणतं की सवय असेल, पण आपल्यालाच माहिती असतं हेच काय ते खरं प्रेम असेल. खरंच गैरसमज किती गोड असतो. नजरेच्या भाषेतून शब्द आपण ओळखतो, तिच्या हलक्याशा स्पर्शात अर्थ आपण शोधतो. ती सहजच गालांवर खळ्या पाडत निघून जाते. ती सहजच गालांवर खळ्या पाडत निघून जाते आणि इथे मात्र आपण कविता रचत बसतो. मनातल्या मनात रंगणारी, मनातल्या मनात रंगवलेली ती कहाणी, शब्द न बोलता लिहिलेली ती प्रीतीची गाणी. हा बास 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 असो. खरं तर कधी कधी हा गोड गैरसमज सुद्धा अर्धवट राहिलेल्या प्रेमकथेसारखाच असतो. खरं तर हा गोड गैरसमज सुद्धा अर्धवट राहिलेल्या त्या प्रेमकथेसारखाच असतो. कोणी ती कहाणी सतत मनात ठेवत असतो, तर कोणी ती कहाणी विसरून जात असतो. धन्यवाद.